नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. कुंभार समाजाच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिक, युवा व मुलांचा, विद्यार्थ्यांचा, महिलांचा गुणगौरव पुरस्कार ठेवण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने कुंभार समाजातील युवक व ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी भाजपचे अनुपभाई अग्रवाल व तसे बहाळकर नाना, गजूसेठ, संपूर्ण भाजपचे कार्यकर्ते व समाजातील ज्येष्ठ नेते यांचा सत्कार समारंभ करण्यात आला व समाजाचा गुणगौरव पुरस्कारासंदर्भात आज समाज एकत्र येऊन आज यावेळी प्रतिक्रिया देताना बहाळकर नाना म्हणाले की समाजाच्या हितासाठी आम्ही पुरस्कार, गुणगौरव पुरस्कार करत असतो.
जीवनामध्ये बदल करण्याचं काम या माध्यमातून केलं आहे. याचं उदाहरण तुम्हाला डोळ्यासमोर आहे. आज जे विद्यार्थी दोन हजार तीन मध्ये साठ आणि पासष्ट टक्के मिळण्यासाठी धडपड करत होते, ते विद्यार्थी आज नव्वद आणि नव्याण्णव टक्के मिळण्यासाठी धडपड करत आहेत. तसेच मूर्तिकला ही देखील एक तुम्हाला तुम्ही पाहत असाल की फक्त मातीच्या लहान लहान मूर्ती कलाकार आज बारा बारा फुटी फुटीच्या मूर्ती तयार करत आहे. मातीची कला देखील आज प्रगत झाली. पूर्वी देखील हवा लावून मडकी तयार करण्याची पद्धत लयात गेली, अजूनही पद्धतीचे काम सुरू झाले आणि हे केवळ संघटनेच्या माध्यमातून आपण करू शकतो. आज आपल्या समाजात अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, मुख्याध्यापक या पदावर काम करताना दिसत आहे. परंतु संघटना केवळ शहरी भागापुरता मर्यादित न राहता गावोगावी, खेडोपाडी पोहोचली पाहिजे. संपूर्ण माझा समाज एकत्र आला पाहिजे. पुढील भविष्यासाठी आजपासून हे काम करणे आवश्यक आहे. आज.
सर्वच तोलामोलाचे मान्यवर व्यासपीठ. कुंभार समाज म्हटला म्हणजे एक आदर्श समाज, जो कलाकार असतो आणि घडवायचं काम करत असतो. हिंदू समाजाच्या माणसांनाही घडवायचं काम कुंभार समाजाच्या हस्ते होईल अशी मला अपेक्षा आहे. कुंभार समाज हा अतिशय कष्टकारी आणि आपल्या हाताने प्रत्येक वस्तू घडवून थंड जल जो कुंभार समाज घडवायचा, माठ बनवायचा. आता फ्रीज आले, आता एसी आले, परंतु तेव्हा त्याच्यातूनच थंड जल हे प्रत्येक माणसाला त्या ठिकाणी उपलब्ध व्हायचं. असा हा माझा कुंभार समाज जो.
दरवर्षाप्रमाणे आम्ही गुणगौरव पुरस्कार करू आणि समाजाला एक योग्य दिशा देऊ, असे देखील यावेळी बाळकर नाना यांनी सांगितले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.